नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खमंग खुसखुशीत कुरकुरीत नवीन पद्धतीची अळूवडीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी अळूची पानं अशी चिरून घेतली आहेत, भिजलेली चणा डाळ, 5-6 पाकळ्या लसूण, 2 ते 3 मिरच्या घेतल्या आहेत, आलं, 1 चमचा जिरं, 1 वाटी बेसन, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, 1 चमचा हळद, सफेद तीळ, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा जिरे पावडर, 2 चमचे लाल तिखट मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा आमचूर मसाला, चवीनुसार मीठ, कोकम आगाळ आणि गुळाचं पाणी केलं आहे. आज आपण नवीन पद्धतीची अळूवडीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इकडे अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्याच्या पण आता शिरा काढून घेऊ. अशा मी अळूच्या पानांच्या शिऱ्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या 5-6 पानं घेऊन उभ्या चिरून घेऊ. मी इकडे 4 पानं घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या क्वांटिटीने पानं घेऊ शकता. आता आपण इथे उभे चिरून घेऊ. असे हे उभे चिरून घ्यायचे आणि मग त्याचे रोल बनवायचे. असे रोल करून घेऊन आपण पाल्याची भाजी कशी चिरतो तसे हे चिरून घ्यायचं, पातळ चिरून घ्यायचं. चिरून अशा ह्या चिरून घ्यायच्या बारीक अळूवडीची पानं. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता भिजलेली चणा डाळ वाटून घेऊ. अशी मी मिक्सरला डाळ बारीक करून घेतली आहे. इकडे मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण अळूची पानं चिरलेली घालून घेऊ. वाटलेली चणा डाळ, हळद, धणे पावडर, लाल तिखट मसाला, जिरे पावडर, गरम मसाला, आमचूर मसाला, सफेद तीळ, बेसन घालून घेऊ. आता तांदळाचं पीठ, कोकम आगूळ घालून घेऊ, गुळाचं पाणी, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. इकडे मी 1 वाटी पाणी घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी घालू शकता. असा त्याचा डो करून घ्यायचा. असा हा रोल करून घ्यायचा अळूवडीच्या पाण्यांचा. इकडे मी एक चाळण घेतली आहे, त्याला मी तेल लावलं आहे. अळूवडीच्या वड्या आपण त्याच्यामध्ये आता वाफवून घेऊ. इकडे मी टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. आपण आता ह्या वड्या वाफवायला टोपाच्या ह्याच्यामध्ये ठेवून देऊ. 20 ते 25 मिनटं वाफवून घ्यायच्या या वड्या. अळूवड्या आपल्या चांगल्या वाफेवर शिजल्या आहेत, त्या आपण आता कट करून घेऊ. त्याच्या वड्या पाडून घेऊ. अशा वड्या पाडून घेऊ. अशा वड्या पाडून घ्यायच्या. इकडे मी एक कढई घेतली होती, त्याच्यामध्ये आपण आता तेल गरम करत ठेवलं होतं. आता आपण लसूण टाकून घेऊ त्याच्यामध्ये. अळूवड्या तळून घेऊ आता त्याच्यामध्ये. वड्या गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या. नवीन पद्धतीच्या आपल्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत. माझी ही नवीन पद्धतीची अळूवडीची रेसिपी आवडल्यास आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.